हे पहा, गोकुळचं गेल्या दहा पंधरा दिवसातलं जे काही राजकारण झालं किंवा ज्या काही घडामोडी झाल्या, काही नावं समोर आली आणि ती नावं बदलावी लागली, या सगळ्यामध्ये कुठल्याही प्रक्रियेमध्ये मी सहभागी नव्हतो. त्यामुळं जे काही घडलं हे आपल्यासमोर आहे. आता हे निश्चित आहे की मी काही दिवसापूर्वी आपण मला प्रश्न विचारला होता की गोकुळच्या बाबतीत काय चाललं आहे, त्यावेळी मी माझी एक भावना व्यक्त केलेली होती की महायुतीचा गोकुळचा चेअरमन व्हावा आणि त्याचा रेफरन्स मी दिलेला होता आपल्याला की का मी म्हणतोय, त्याचं लॉजिक काय आहे. तर आपल्या लक्षात असेल, ज्यावेळी गोकुळची निवडणूक झाली त्यावेळी राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं. दोन हजार साली मला वाटतं ही निवडणूक झाली आणि त्यावेळी महाडिक साहेबांच्या आणि पी एन पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली गोकुळचा कारभार गुन्ह्या गोविंदांना आनंदानं चाललेला होता. परंतु त्यावेळी जी निवडणूक झाली त्यावेळी ज्यांचं तुम्ही आता नाव घेताय त्यांनी तत्कालीन त्यावेळचे सन्माननीय मुख्यमंत्री यांना सांगून महायुतीच्या विरोधात आपण महाविकास आघाडी अशा पद्धतीचं पॅनल केलं पाहिजे. भले त्याचं नाव शाहू आघाडी दिलं असेल, काही दिलं असेल, परंतु आम्ही विरुद्ध ते सर्व अशा पद्धतीनं त्यांनी ते पॅनल केलं आणि काही लोक आमच्याकडे यायला इच्छुक होते, परंतु त्यावेळी त्यांच्यावर दबाव टाकून तुमच्याकडं बातम्या आहेत, माझ्याकडं बातम्या आहेत की कशा पद्धतीनं काही लोकांना त्यांनी हाताळून मुख्यमंत्री महोदयांचा त्यामध्ये सहभाग घेऊन त्यांनी त्यावेळी निवडणूक लढवली आणि ते सगळे एक झाले आणि सत्ता त्यांच्या ताब्यामध्ये घेतली. आता त्यामुळं आत्ता सध्या तर राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि मी महायुतीचा एक घटक आहे, भारतीय जनता पार्टीचा मी एक पदाधिकारी आहे, खासदार आहे, त्यामुळं स्वाभाविकपणानं माझी ही भावना होती. आता होणार नाही होणार हे मला माहिती नव्हतं, परंतु मी माझी भावना व्यक्त केली की गोकुळमध्ये महायुतीचा चेअरमन व्हावा आणि त्या पद्धतीनं घडलेलं आहे आणि मला विशेष आनंद होतोय की महायुतीचा चेअरमन त्या ठिकाणी झालेला आहे.
ते तुमचा रोल कुठे नाही म्हटला तर आज भेटून भेटून गेल ना नवीद मुश्रीफ तुम्हाला.
आता एक जिल्ह्याचा प्रमुख पदाधिकारी म्हणून ते मला भेटायला आले.
यापूर्वी गोकुळची सत्ता एकाच व्यक्तीच्या भोवती केंद्रित होती. आता गोकुळ पंचवीस लाख लोकांच्या सोबत जोडला गेला अशी टीका केली सतेज पाटलांनी.
काय परत सांगा,
गोकुळ एकाच व्यक्तीभोवती या सत्तेभोवती फिरत होता. आता दूध उत्पादकाच्या माध्यमातून लाखोंपर्यंत आता गोकुळची सत्ता पोहोचली आहे.
एक व्यक्ती कोण?
सतेज पाटलांनी टीका केली.
नाही, एकाच व्यक्ती म्हणजे कोणाच्या पाटील? महाडिक साहेबांच्या. हे सतेज पाटलांचं काय झालंय, महाडिक नाव घेतलं की त्यांचं ते मुघलांचा घोडा तयार होतोय, म्हणजे त्यांना कसं ते पाण्यात दिसत होतं तसं. मी परवाचं त्यांच्या काही स्टेटमेंट्स ऐकले, टीका ऐकल्या, तुम्ही आता सांगताय. महाडिक म्हणले की मग मग ते टँकर, मग ते पेट्रोल पंप, मग ते कारखाना, विषय गोकुळचा चाललेला आहे. गोकुळची ज्यावेळी निवडणूक झाली, मला आपल्यामार्फत काही सुचवायचं आहे की आता ते एक व्यक्ती ते ते म्हणजे फारच थोर स्वतःला समजतात, असू दे, काय हरकत नाही. गोकुळची निवडणूक लढवत असताना दोन तीन मुद्दे घेऊन त्यांनी ही निवडणूक लढवली आणि त्याचं त्यांनी उत्तर द्यावं असं माझं आज तुमच्या माध्यमातून त्यांना सांगणं आहे. महाडिक साहेबांच्या ताब्यामध्ये दोन हजार एकोणीस साली गोकुळ दूध संघ असताना किती ठेवी होत्या आणि आज दोन हजार पंचवीस साली गोकुळ दूध संघाच्या किती ठेवी आहेत हे त्यांनी जाहीर करायला पाहिजे आणि हे स्वतः जाहीर करावं, कुठल्या चमच्यांच्या मार्फत जाहीर करू नये. दुसरं, गोकुळच्या निवडणुकीमध्ये त्यांचा एक मुद्दा होता की दूध, वासाचं दूध बाजूला काढलं जातं, ते वासाचं दूध आमचं आम्हाला परत द्या. तुमच्या लक्षात असेल हा मुद्दा त्यांनी खूप गाजवला होता, म्हणजे प्रत्येक जनरल मिटिंगला सुद्धा बाहेर ते गोंधळ घालायचे लोक आणून, गोकुळचं वासाचं दूध परत द्या, आम्ही आम्ही काय करायचं त्याची विल्हेवाट लावू, असं ते शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलत होते. आता चार वर्षे होत आलेले आहेत, किती वासाचं दूध आजपर्यंत तुम्ही परत दिलं हे त्यांनी जाहीर केलं पाहिजे. तिसरा मुद्दा, ज्यावेळी दोन हजार एकोणीसला वीसला ही निवडणूक झाली, छत्तीसशे काहीतरी संस्था होत्या, आता त्या साडेपाच हजार संस्था झालेल्या आहेत. आता या वाढीव संस्था ज्या आहेत यांच्या माध्यमातून किती दूध गोळा होतं आहे हा एक आकडा त्यांनी जाहीर केला पाहिजे. माझं असं मत आहे की या सगळ्या संस्था ज्या त्यांनी नवीन केलेल्या आहेत ह्या फक्त मतांसाठी केलेल्या आहेत आणि याच्यामुळं मूळ ज्या संस्था आहेत, मूळ जे दूध उत्पादक आहेत, मूळ ज्यांनी आप त्याच्यावर आपला म्हणजे गावचा विकास केलेला आहे, शेतकऱ्यांचा विकास केलेला आहे, त्यांच्यावर खूप मोठा अन्याय व्हायला लागला आहे असं माझं मत आहे. त्यामुळं नवीन वाढीव ज्या संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून किती गोळा दूध होतं आहे याचा ह्या सगळ्याची श्वेतपत्रिकाच काढावी त्यांनी आणि स्वतः बोलावं या बाबतीत. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितलं, परवाच्याच बाईटमध्ये मी बघितलं की आम्ही निवडणुकीमध्ये दोन रुपये वाढवून देऊ असं प्रॉमिस केलेलं होतं, परंतु आम्ही अकरा का बारा रुपये आत्तापर्यंत वाढवून दिलेले आहेत. परंतु त्यावेळी त्यांनी जी घोषणा केली होती, घोषणापत्र आहे, ग्राहकांवर बोजा न टाकता आम्ही दोन रुपये वाढवून देऊ असं त्यांनी सांगितलेलं होतं. आज जर तुम्ही बघितलं तर हा सगळा जो अकरा बारा रुपयाचा फरक दिलेला आहे. हा संपूर्णपणे ग्राहकांच्यावर बोजा टाकून ग्राहकांच्याकडनं वसूल करून मगच ते शेतकऱ्यांना देतात. हे खरं आहे का खोटं आहे हेही त्यांनी जाहीर करावं. त्यामुळे आता हे पहा, या जिल्ह्याचं नाव, कोल्हापूर जिल्ह्याचं नाव, गोकुळचं नाव देशभर आहे, जगभर आहे. कारण इथल्या दूध उत्पादक हा खूप कष्टाळू आहे. अतिशय परिश्रमातून ही संस्था मोठी झालेली आहे. आनंदराव चुयेकर साहेब असतील, नरके साहेब असतील, पी एन पाटील साहेब, महाडिक साहेब, सगळ्यांनी त्यात कष्ट केलेलं आहे. आता काल चुयेकरांच्या मुलग्याला सुद्धा त्यांनी बळीच द्यायचं काम केलेलं आहे असं म्हणूया आपण. पण असो, ह्या ह्या सगळ्या दूध उत्पादकांनी हा संघ नावारूपाला आणलेला आहे आणि तिथं काय कारभार चाललेला आहे हा आता मूळ जे सगळे छत्तीसशे जे सभासद किंवा संस्था होत्या त्यांना कळालेलं आहे. त्यामुळं आता एक एक वर्षावर निवडणूक आहे. आता एक वर्षामध्ये तुम्हाला हे सगळं चित्र बदललेलं दिसेल. त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांची खुनशी प्रवृत्ती, कशा पद्धतीने लोकांना वागवतात हे सगळं आता सगळ्यांना माहीत झालं आणि तुम्हालाही सगळ्यांना दिसलंय. कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या आदरस्थान असणाऱ्या महाराजांच्या कुटुंबियांची कशी त्यांनी म मगरुरीची भाषा केलेली आहे हे आपण सगळ्यांनी बघितलं नाही, सगळे पाहतायत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये यामध्ये गोकुळमध्ये आपल्याला एक वेगळं चित्र पाहायला मिळेल, एवढंच मला या संदर्भात बोलायचं आहे.
एक वर्षाने निवडणूक होणार, तुम्ही वेगळं चित्र म्हणलं. आता हसन मुश्रीफांचा मुलगा महायुतीमधनं अध्यक्ष झाला असं तुम्ही म्हणलं. मग हसन मुश्रीफ आता पुढच्या काळात तुमच्यासोबत असतील का सतेज पाटलांच्या सोबतची दोस्ती कायम ठेवतील?
येणारी ही निवडणूक आम्ही महायुतीच्या माध्यमातून सर्व निवडणुका, गोकुळ असेल, महापालिका असेल, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, या सगळ्या निवडणुका आम्ही महायुती म्हणूनच सामोरे जाणार आहोत आणि महायुतीचा झेंडा या सगळ्या संस्थांवर, या सगळ्या स्थानिक स्वराज संस्थांवर लागणार याचा मला पूर्ण विश्वास आहे.
मुश्रीफ साहेब कुणाच्या सोबत असतील?
आमच्यासोबत असणार ते महायुतीचे घटक आहेत, महायुतीचे मंत्री आहेत.